हॅलो, समृद्धी किचन आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि एकदम खमंग, एकदम कुरकुरीत असे स्वीट कॉर्नचे भजी बनवणार आहेत, ते पण म्हणजे मकाच्या कणसापासून, म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे. तर चला मग रेसिपी चालू करायच्या अगोदर किंवा रेसिपी जर आवडली तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला मी ही मक्याचे दाणे घेतलेले आहेत, म्हणजे मका जे आहे ते सोलून हे जे दाणे काढून घेतलेले आहेत. म्हणजे आता आपण हे एकदम गावरान मका आहे आणि हे गावरान मका जे आहे ते साधारणपणे अंदाजे अर्धा किलो मका आहे. तर चला मग आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लगेच आपण त्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घेणार आहोत आणि एक छोटा चमचा जिरे. आणि जिरे घेतल्यानंतर त्यामध्येच आपण हे कॉर्न जे आहे त्याच्यामध्ये घेणार आहोत आणि आता आपण हे वाटून घेणार आहे. तर चला मग मी अशा पद्धतीने वाटलेला आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंही नाही, मध्यम ठेवायचा आहे. त्याबरोबर मिरची पण एकदम छान बारीक झालेली आहे. तर चला जे राहिलेले जे मक्याचे दाणे आहेत ते सुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. तर हे पहा अशा पद्धतीने बारीक केलेला आहे. बारीक करताना पाण्याचा वापर करायचा नाही. तर चला आता आपण यामध्ये साहित्य वापरूया. 1-2 छोटे चमचे मी लाल तिखट घेतलेला आहे आणि आपण मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे, म्हणून तिखट कमी वापरा. तर चला मग आता 1 छोटा चमचा हळद घेणार आहोत, 1 छोटा चमचा आपण धनिया पावडर, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर घेतल्यानंतर आपण तीळ घेणार आहे, तिळानं भजी एकदम खमंग होतील. आणि आता आपण मीठ घेणार आहे. मिठाचा अंदाज थोडासा चुकलेला आहे कारण आपण कॉर्न आणि बेसन वापरलंच नाही अजून. तर मध्यम आकाराचा चमचा आहे, त्या चमच्याने एक चमचा आपण सॉरी 1.5 चमचा आपण बेसन वापरलेला आहे आणि लगेच त्याच चमच्यानं आपण 1 चमचा कॉर्न वापरायचा आहे, कॉर्न पावडर. म्हणजे आपली भजी जी आहेत एकदम खमंग आणि कडक होतील. तर चला मग आता त्याचे अजून चव वाढवूया, म्हणजे आपण थोडासा ओवा घेणार आहोत यामध्ये लगेच. ओवा घेतल्यानंतर आपण कॉर्न आणि बेसनच्या अंदाजाने मीठ वापरायचं आहे, कारण अगोदरही आपण थोडंसं मीठ वापरलेलं आहे. तर चला आता आपण मीठ पण घेतलेलं आहे. तर हे सगळं साहित्य आहे ते छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना सुद्धा ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, कारण मक्याच्या दाण्यामध्ये अगोदरच पाणी भरपूर असतं. तर चला मग एकदम कोवळी आणि छान गावरान मका आहे त्याची आता आपण भजी बनवणार आहोत. तर चला मला थोडंसं कमी वाटत आहे पीठ, म्हणून मी अर्धा चमचा बेसन आणि अर्धा चमचा कॉर्न अजून घेणार आहोत. तर चला आता आपण ही कॉर्न आणि बेसन जे आहे ते अजून मिक्स करून घेऊया आपण ह्याच्यामध्ये. तर आता हे भजी बनवण्यासाठी पीठ जे आहे ते मस्तपैकी छान तयार झालेलं आहे आणि आता थोडंसं मीठ चेक करून बघणार आहे, मीठ सुद्धा व्यवस्थित पडलेलं आहे. तर चला मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ह्या तर तेल पण आपलं छान गरम होत आहे. तर चला हे पाण्यामध्ये आपण हात जे आहे ते वल्ला करून घ्यायचा आहे, कारण भजी जे आहेत ते तेलामध्ये सोडताना हाताला चिकटणार नाहीत. तर चला एकदम मध्यम आकाराचे छोटे छोटे छान भजी आपण ह्या तेलामध्ये सोडणार आहोत. ज्यावेळेस आपण भजी सोडणार आहोत तेलामध्ये त्यावेळेस तेल जास्त कडक पाहिजे आणि नंतर मध्यम आचेवर हे भजी जे आहेत ते सोनेरी कलरचे होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. एकदम मस्त असा खमंग वास येत आहे या भज्याचा. तर चला हे का कलरसुद्धा एकदम मस्त आलेला आहे आणि भजी थोडेसुद्धा फुटले नाहीत तेलामध्ये. चला आता आपण ही भजी जी आहेत ते तळून तयार झालेला आहे, मस्त कलरसुद्धा आलेला आहे. तर चला आता आपण एक ही भजी जी आहे ते एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहे. तर हे पहा, मी साधा कागद वापरलेला आहे. जर तुमच्या घरी बटर पेपर असेल तर वापर करा किंवा साधा वापरला तरीसुद्धा चालेल. चला आता आपण ह्या कागदावर भजी काढून घेणार आहे. तर हे पहा, एकदम छान तीळ पण दिसत आहे आणि कलरसुद्धा मस्त आलेला आहे, एकदम घमघमीत वास येत आहे. तर चला अशाच पद्धतीने आपण राहिलेले भजी जे आहेत ते तळून घेणार आहोत. एकदम साधे आणि एकदम सोपी, एकदम झटपट आणि एकदम खमंग अशी ही भजी आज आपण तयार करत आहोत. तर चला आता हे सुद्धा भजी तयार झालेले आहेत. तर आपण हे सुद्धा भजी आहेत ते काढून घेणार आहोत. तर बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने एकदम खमंग भजी तयार केलेले आहेत, एकदम मस्त कुरकुरीत. तर चला आता ह्याची सजावट करूया थोडीशी. तर नक्की तुम्हाला रेसिपी समजली असेल. तर चला त्याच्यामध्ये आता आपण तुम्हाला मी एक भजी आहे ते फोडून दाखवत आहे. मस्त असे तळले गेलेले आहेत आतून सुद्धा आणि टेस्ट तर एकदम छान झालेली आहे. तर चला मग आता त्याच्यावर आपण गावरान हिरवी मिरची घेणार आहोत, कारण मिरचीशिवाय भजी अधुरी आहेत. तर चला मग ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला. आभारी आहे, धन्यवाद.